छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच छत्रपती शिवाजी महाराज जिल्हा जयंती उत्सव समितीची स्थापना करण्यात आली. या समितीच्या मार्फत आरोग्य शिबिर, मशाल रॅली तसेच अनाथ आश्रमात विविध उपक्रम समितीच्या वतीने राबवण्यात येणार आहे. येणाऱ्या काळामध्ये सर्व तालुक्यातून आणि शहरातून एकच जिल्हा शिवजयंती साजरी करण्याचा प्रयत्न समितीच्या वतीने करण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज जिल्हा जयंती महोत्सव समिती 2025 या समितीतर्फे आपण प्रथमतः विचाराची समिती आणि समाज प्रबोधनकार शिवजयंती साजरी व्हावी त्या हेतूने एक सप्ताह तयार करतोय. त्या सप्ताहामध्ये 7 दिवस वेगवेगळे प्रोग्राम असणार आहे. प्रामुख्याने 12 तारखेला, प्रथमतः 12 तारखेपासून आपल्या या शिवजयंतीचं स्वरूप सुरू होणार आहे. तर 12 तारखेला आपण डॉक्टर बालाजी जाधव यांचं ग्रामीण भागात संभाजीनगर तालुक्यात जळगाव येथे व्याख्यान ठेवतोय की जिल्हा परिषद शाळेतल्या मुलांना की महाराजांविषयी सामाजिक त्या व्याख्यानाचं स्वरूप असणार आहे. त्याचबरोबर 13 फेब्रुवारीला किमाया गोशाळा गोलटगाव या परिसरामध्ये 6 महिने पुरेल इतका 50 गोवंश आहे त्यांना चारा आपण देतोय. त्याचा उद्देश एकच आहे की जेणेकरून येणारा तरुण वर्ग आहे जो शिवजयंती साजरा करील तर तो प्रामुख्याने हा आदर्श पुढे ठेवेल, हे बाबा बाकीच्या गोष्टी न करता. 14 फेब्रुवारीला महिलांना आपण जिजामातेसारखा दर्जा द्यावा म्हणून समान वागणूक या करताना महिलांचे विविध प्रोग्राम घेतोय. त्याचबरोबर त्यांना विविध बक्षिसे आणि वेगळं एक प्रोत्साहनपर छोटे मोठे बक्षीस ठेवतोय. तसं 15 फेब्रुवारीला बाबासाहेब बालक आश्रम बालाजीनगर येथे आपण प्रामुख्याने अन्नदान ठेवतोय 15 फेब्रुवारीला. आणि 16 फेब्रुवारीला मातोश्री वृद्धाश्रम इथे पण आपण नक्षत्रवाडी इथे पण एक प्रोग्राम ठेवतोय 16 फेब्रुवारीला. आणि 17 फेब्रुवारीला प्रथमतः शिवजयंती निमित्त 1000 महिला पुरुष जिल्हाभरातील आरोग्य शिबिर ठेवतोय. 17, 18, 19 3 दिवस चालेल. 1000 रुग्णाला विविध मोठे डॉक्टर BMS पासून तर MD doctor पर्यंत तपासणी करतील. 1000 रुग्णांच्या 10 दिवसाचे प्रत्येकी औषधी मोफत राहतील. त्यातून कोणाला कॅटरॅक्ट ऑपरेशन असेल, कोणाला गर्भपिशवीचं ऑपरेशन असेल, कोणाला कमरेचं ऑपरेशन असेल, कोणाला डोळ्याचं, वेगवेगळे ऑपरेशनसाठी मोठमोठ्या डॉक्टरांना समिती अप्रोच होईल. आणि जे काही आम्ही स्वतः गोळा केलेले जे मानधन असेल थोडंफार देऊन किमान 10-20 पेशंटचे ऑपरेशन करण्याचा प्रयत्न करू. तसंच 18 फेब्रुवारीला शिवज्योत पदयात्रा म्हणून आहे ती शहाजीराजे भोसले स्मारक वेरूळ गडी ते शिवाजी महाराज क्रांती चौक पुतळ्यापर्यंत आपण ती मशाल घेणार आहोत. आणि मशालेचं पण पावित्र्य आपण जपणार आहोत की मशाल आम्ही पळत आणणार आहोत. प्रत्येक जण आमचा जो योद्धा आहे शिवजयंतीचा महोत्सव समितीचा तो मशाल हातात घेऊन पळत येणार आहे. आणि तसेच रात्री 12 वाजता 19 तारखेला आतिषबाजी आणि रोशनी करणार आहोत. आणि त्याचबरोबर शहरातील जे सामाजिक क्षेत्रातले मान्यवर आहे आमच्या व्यासपीठावर, आपणही अहोरात्र समाजासाठी झटतात, तर आपल्यासोबतच जे काही सामाजिक मान्यवर आहे त्यांचा आपण सत्कार करणार आहोत. <coughs> स्मृतिचिन्ह सत्काराचं मागचं हेतू एकच आहे की त्यांच्या कार्याला प्रेरणा मिळाली पाहिजे आणि त्या प्रेरणेने त्यांनी अजून समाज उपयोगी कार्य केले पाहिजे. हा हेतू त्या समाज कार्याचा असणार आहे. आणि एवढं बोलून मी माझे
हा जो सगळा जो खर्च असणार आहे, आरोग्याचा असेल, जयंतीचा असेल, हा लोकवर्गणीतून तुम्ही उभा करणार कसा कसं उभा करणार?
<coughs> हा नाही, प्रथमतः आम्ही ही शिवजयंती जी आहे पावती मुक्त शिवजयंती करतो आहे. आम्ही जो आमचे जे सहकारी आहे जवळपास या जिल्हा शिवजयंती महोत्सव असल्यामुळे तर 1000 ते 2000 पर्यंत आमचे सहकारी तयार होत आहेत. तर सहकार्यातून जे योगदान येईल, जसं आता मी प्रमुख पद घेतलं, कार्याध्यक्ष पद घेतलं, आम्ही स्वतःचे 51-51 हजार म्हणा, जास्त म्हणा, त्याच्यापेक्षा जास्त आम्ही आमच्या याच्यामध्ये तयार करतोय एक आपला निधी, आणि त्या निधीद्वारे आम्ही समाजकार्यासाठी उपयोगी करतोय.
नाव काय सर?
मी डॉक्टर अमर देशमुख, संस्थापक अध्यक्ष, शिवजयंती जिल्हा शिवजयंती महोत्सव, संभाजीनगर.